रिटेक. तुम्हाला ही म्हण आठवते का? आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया. याच म्हणीप्रमाणे राज्य सरकारचे कामकाज सध्या सुरू आहे. यामुळे राज्यासमोरील आर्थिक संकट आता वाढले आहे. महसुली उत्पन्नापेक्षा राज्याचा खर्चच जास्त होत चालला आहे. कर्ज आणि व्याजापोटी मोठी रक्कम खर्च होत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे भांडवली खर्चासाठी दुसरे नवे कर्ज काढण्याशिवाय सरकारजवळ पर्यायच शिल्लक राहिलेला नाही, अशी राज्याची गंभीर आर्थिक परिस्थिती आर्थिक पाहणी अहवालातून मांडण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्याकडून काल दिनांक 7 मार्च रोजी विधिमंडळात हा अहवाल मांडण्यात आला. या अहवालातून नेमक्या कोणत्या गोष्टी समोर आल्यात, त्याचा राज्याच्या आर्थिक घडीवर काय परिणाम होईल, यांसारख्या काही प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण पुढच्याच काही मिनिटांमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सर्वात आधी आपण पाहूयात की या आर्थिक अहवाल सर्वेक्षणात काय आहे. 2024-25 साठी राज्याची महसुली जमा ही 4,99,463 कोटी रुपये अपेक्षित होती, तर महसुली खर्च हा 5,19,514 कोटी रुपये अपेक्षित होता. कर, महसूल आणि केंद्रीय अनुदानासह करेतर महसूल अनुक्रमे 4,19,972 कोटी आणि 79,491 कोटी रुपये अपेक्षित होता. परंतु वर्ष 2024-25 मध्ये जानेवारी पर्यंत प्रत्यक्ष महसुली जमा ही 3,81,080 कोटी रुपये इतकीच झाली. ही रक्कम अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 76.3% आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 2024-25 साठी राज्याचा महसुली खर्च हा 5,19,514 कोटी रुपये अपेक्षित आहे. स्थूल राज्य उत्पन्नाच्या तुलनेत कर्ज आणि व्याजापोटी 17.3% रक्कम खर्च होत आहे. 2024-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार राजकोषीय तूट 2.4%, महसुली तूट 0.4% असणार आहे. 2024-25 साठी राज्याचा प्राधान्य क्षेत्रासाठीचा वार्षिक कर्ज आराखडा 7,25,000 कोटी रुपये असणार आहे. त्यामध्ये कृषी क्षेत्राचा हिस्सा 24.4% आणि लघु, सूक्ष्म, मध्यम उद्योग क्षेत्राचा वाटा हा 60.7% आहे. याशिवाय राज्यातील 203 तालुक्यांमध्ये अतिरिक्त, 68 तालुक्यांमध्ये सरासरी आणि 84 तालुक्यांमध्ये अपुरा पाऊस पडला. कृषी गणनेनुसार लागवड क्षेत्रातील प्रचंड घट झाली आहे.
जानेवारी ते मे 2024 दरम्यान अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई जास्तीत जास्त 3 हेक्टर क्षेत्रासाठी मंजूर करण्यात आली असून राज्यात जवळपास 5 लाख शेतकऱ्यांना 2.88 लाख हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 797.94 कोटी भरपाई मंजूर करण्यात आली. त्याचप्रमाणे जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई जास्तीत जास्त 3 हेक्टर क्षेत्रासाठी मंजूर करण्यात आली असून राज्यात 50.36 लाख शेतकऱ्यांना 37.67 लाख हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 1470.92 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. मागील वर्षीच्या तुलनेत तृणधान्य, कडधान्य, तेलबिया, कापूस यांच्या उत्पादनात अनुक्रमे 49.2%, 48.1%, 26.9% व 10.8% वाढ अपेक्षित आहे. ऊस उत्पादनात मागील वर्षाच्या तुलनेत 6.6% घट अपेक्षित आहे. मागील वर्षाच्या तुलनेत तृणधान्य व कडधान्याच्या उत्पादनात अनुक्रमे 23% व 25% वाढ अपेक्षित आहे. तेलबियांच्या उत्पादनात मागील वर्षाच्या तुलनेत 22.7% घट होणार आहे. 2023-24 मध्ये फलोत्पादन पिकांखालील क्षेत्र 26.74 लाख हेक्टर अपेक्षित असून 326.88 लाख मेट्रिक टन उत्पादन अपेक्षित आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत वर्ष 2024-25 मध्ये डिसेंबर पर्यंत सुमारे 8.45 लाख शस्त्रक्रिया व उपचार करण्यात आले असून त्यावर 1143.26 कोटी रुपये खर्च झाला. मार्च 2024 मध्ये अखेर राज्याचे वनक्षेत्र भौगोलिक क्षेत्राच्या 20.1% होते. भारताचा वनस्थिती अहवाल 2023 नुसार 14,525 चौरस किलोमीटर वृक्षाच्छादनासह भौगोलिक क्षेत्राच्या 4.7% महाराष्ट्र राज्य देशात प्रथम क्रमांकावर आहे. राज्यात डिसेंबर 2025 पर्यंत उद्यम नोंदणी पोर्टलवर 201.67 लाख रोजगारासह 46.74 लाख उपक्रम नोंदणीकृत होते. त्यात 45.03 लाख सूक्ष्म, 1.53 लाख लघु व 0.18 लाख मध्यम उपक्रमांचा समावेश आहे. सन 2023-24 मध्ये देशाच्या एकूण निर्यातीत राज्यातून झालेला निर्यातीचा वाटा हा 15.4% आहे. राज्याच्या लॉजिस्टिक क्षेत्राचे आधुनिकीकरण करून महाराष्ट्राला जागतिक लॉजिस्टिक केंद्र बनविणे या उद्देशाने महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण 2024 जाहीर करण्यात आले आहे. तर राज्यातील वस्त्रोद्योग विकसित करण्याच्या उद्देशाने एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 2028 हे राज्यात राबविले जात आहे, अशी माहिती राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल सभागृहाला दिली. त्यामुळे राज्याचा खर्च हा सरकारच्या उत्पादनापेक्षा जास्त असल्याने आमदनी अठ्ठन्नी आणि खर्चा रुपया ही म्हण महायुतीच्या या सरकारसाठी अगदी योग्य असल्याचे बोलले जात आहे.